महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतला नवा शिलेदार;संदीप भोसले police निरीक्षक पदावर रुजू. गरड साहेबांचा कर्जतला भावनिक निरोप, 2 वर्षांच्या कार्यकाळाची हृदयस्पर्शी सांगता. karjat police ठाण्याला आता नवा शिलेदार लाभला आहे. संदीप भोसले यांनी आज कर्जतचे नवे police निरीक्षक म्हणून पदभार स्वीकारला. सुरेंद्र गारड यांच्या हस्ते त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले आणि चार्ज हँडओव्हरची प्रक्रिया पार पडली. संदीप भोसले यापूर्वी सिंधुदुर्ग police ठाण्यात कार्यरत होते. police खात्यात 19 वर्षांपासून अधिक अनुभव असलेले भोसले एक तज्ज्ञ, कर्तव्यनिष्ठ, अनुभवी अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी karjat तालुक्याची सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी जाणून घेण्यास सुरुवात केली असून पुढील कार्यासाठी तयारीला लागले आहेत. दुसरीकडे police निरीक्षक सुरेंद्र गारड यांचा निरोप अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. त्यांच्या 2 वर्षांच्या कार्यकाळात karjat तालुका 2 निवडणुका, सत्तांतराची स्थिती, अनेक गुन्हेगारी प्रकरणात त्यांनी प्रभावी भूमिका बजावली. निरोपाच्या भाषणात त्यांनी कर्जतचा काळ खडतरपण शिकवण देणारा असल्याचं नमूद केलं. गारड साहेबांचा निरोप घेताना कर्मचारी वर्ग देखील भावूक झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं. त्यांच्या योगदानाबद्दल सर्व स्तरातून आभार व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.